पुणे लोकसभा निवडणुकीच्या एक दिवस अगोदर रविवारी महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी भाजपकडून पैसे वाटप होत असल्याचा आरोप करून सहकार नगर पोलीस ठाण्यासमोर आंदोलन केले. सहकार नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील झोपडपट्टी परिसरात भाजपकडून पैसे वाटप होत असल्याचा आरोप धंगेकर यांनी केला होता. तक्रार करून देखील पोलीस काहीच कारवाई करत नसल्याचे सांगत धंगेकर यांनी पोलीस ठाण्यातच ठिय्या आंदोलन केले होते. मात्र ठिय्या आंदोलन करणे रवींद्र धंगेकर यांना महागात पडलंय. पोलिसांनी धंगेकर यांच्यासह 35 ते 40 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी पोलीस अंमलदार अभिजित तुकाराम बालगुडे, वयवर्ष 32, यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून नितीन मधुकर कदम, रवींद्र धंगेकर, सचिन देडे, अक्षय माने, साकिब आबाजी, संतोष पंडित, अनिल सातपुते व इतर 35 ते 40 जणांवर IPC 143, 145, 149, 188 सह महाराष्ट्र पोलीस कायदा, लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. जमावबंदीचे उल्लंघन करत आंदोलन केल्याप्रकरणी कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्यासह त्यांच्या 35 ते 40 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जोपर्यंत पोलीस पैसे वाटप करणाऱ्यांवर कारवाई करत नाहीत तोपर्यंत पोलीस ठाण्यातून उठणार नाही, असा आक्रमक पवित्रा धंगेकर यांनी घेतला होता. रवींद्र धंगेकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या आदेशाचे आणि सार्वत्रिक निवडणुकीच्या आचारसंहितेचा भंग केला. त्यांनी बेकायदेशीर जमाव जमवून व घोषणा देऊन आदेशाचे उल्लंघन केल्याचे फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कल्पना काळे करत आहेत.